पण मला नेहमी जेव्हा लोक असं विचारतात की राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही काम करता, राजकीय क्षेत्रामध्ये संख्या महत्वाची असते आणि सगळ्या प्रकारचे जातीय लोक जर तुम्ही बघितले, सर्व प्रकारचे ब्राह्मण बघितले तर त्यांची संख्या बोटावर मोजण्या इतकी, म्हणजे चालायचं कसं? तर मी त्यांना नेहमी सांगतो की ब्राह्मण समाजाचं काम काय आहे? ब्राह्मण समाजाचं काम आहे दुधात साखरेचं काम करायचं. साखर ही चिमूटभरच लागते, पण ती चिमूटभर साखर जेव्हा दुधात टाकली जाते तेव्हा ते दूध गोड लागतं. तसंच समाजामध्ये आपल्याला काम करायचं आहे. समाजामध्ये साखरेसारखा गोडवा कसा निर्माण करता येईल हे काम आपल्याला करायचं आहे. समाजामध्ये समाजाला उपयोगी अशा प्रकारची व्यवस्था कशी निर्माण करता येईल हे आपल्याला बघायचं आहे. हिंदवी स्वराज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जे तयार केलं ते वाढवण्याचं काम असो, भारतीय स्वातंत्र्याचा लढा असो, समाजातलं सुधारणावादी क्षेत्र असो, समाजातलं कला आणि साहित्याचं क्षेत्र असो, कुठलंही क्षेत्र जर आपण बघितलं तर त्या क्षेत्रातली 10 ठळक नावं काढली तर त्यात किमान 3-4 तरी नावं ही चित्पावन ब्राह्मण समाजाची आपल्याला सापडतात.
कुठलंही क्षेत्र घ्या, प्रत्येक क्षेत्रामध्ये 10 लोकांमध्ये 3 ब्राह्मणच असतात. याचा अर्थ ब्राह्मण हा श्रेष्ठ आहे, म्हणजे ब्राह्मणापेक्षा ग्रेट कुणी नाही. ब्राह्मण म्हणजे संख्येनं जरी 3.5% असला तरी लक्षात घ्या, ब्राह्मण हा दुधातल्या साखरेसारखा आहे. म्हणजे जशी दुधामध्ये साखर टाकल्याशिवाय त्या दुधाला चव येत नाही, तशी ब्राह्मणांची अवस्था आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्वराज्य आहे, नंतरच्या काळात चित्पावन ब्राह्मण होते म्हणूनच तो स्वराज्याचा रथ पुढे चालवला गेला, स्वराज्य चालवलं गेलं. म्हणजे महाराष्ट्रात इतर मावळ्यांनी छत्रपतींच्या वंशजांनी काहीच केलं नाही, कोणीच लढलं नाही, म्हणजे फक्त ब्राह्मणच आहेत आणि ब्राह्मणच श्रेष्ठ आहेत म्हणून सगळं चालतं का? कोण बोललं हे? म्हणजे स्वतः ब्राह्मण असल्यामुळं आणि राज्याचे प्रमुख असल्यामुळं 96.5-97% लोकांना बाजूला सरकवायचं आणि तुम्ही एकटेच ग्रेट आहात हे जर लोकांना सांगायचं असेल तर बहुजनांनो बघा, तुम्हाला शूद्र आणि शूद्रच ठरवलं जात आहे.
तुम्ही कितीही संख्येने एकत्र असलात, जास्त असलात तरी साखर त्यांची आहे, तुमचं फक्त दूध आहे. हे कुणाचं वक्तव्य आहे, कोण असं बोललंय, या सगळ्या विषयावर मित्रांनो चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. मी संतोष शिंदे, आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर व्हिडिओशी जोडले जा. बरेच चांगले चांगले व्हिडिओ मी दररोज घेऊन येत असतो, नक्की व्हिडिओ पहा. आणि सगळ्यात महत्वाचं, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, नोटिफिकेशन ऑल ठेवा, प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. ब्राह्मण समाजाचे नेते, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि समस्त ब्राह्मणांना ऊर्जा देणारे सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो हिंदवी स्वराज्याचा रथ आहे, हिंदवी स्वराज्य आहे, हे नंतर चालवलं कुणी तर ते चित्पावन ब्राह्मणाने. काय संबंध त्यांचा, कुठं होते ते? पण चित्पावन ब्राह्मण संघाच्या कार्यक्रमात जाऊन त्यांचा उदो उदो करायचा, याचा अर्थ याच्यामध्ये फार मोठं षडयंत्र आहे. अजून काय म्हणाले की जरी 3.5% असलो, संख्येने कमी असलो तरी सगळ्या क्षेत्रात आपली लोक आहेत. हा उभा महाराष्ट्र आहे, पुरोगामी महाराष्ट्राचे 97% बहुजन आहे, पण 3.5% मधलाच माणूस राज्याचा मुख्यमंत्री आहे. हे जाहीर कार्यक्रमात ते बोलले. म्हणजे जिथं जाऊ तिथं आपली सत्ता आहे, आपलीच लोक पुढे. एवढ्यावरच थांबले नाहीत. 96, 96.5% लोकसंख्येनं बहुजन समाज आहे. या सगळ्या मराठा बहुजन समाजामध्ये हे दूध आहे असं समजूया, पण या दुधामध्ये साखर म्हणजे ब्राह्मण आहे. हिंमत त्यांची त्यांच्या ब्राह्मण समाजाच्या लोकांना, चित्पावनांना ऊर्जा देण्याची ठरेल. पण फडणवीसांना हे सांगेल का कुणी की साहेब, महाराष्ट्रात अशी सुद्धा कुजबूज आहे की आतापर्यंत बहुजनांची जेवढी बदनामी केली, महापुरुषांची जेवढी बदनामी केली, महापुरुषांची, संतांची जो काही छळवणुकीचा प्रकार केलाय त्याच्यामध्ये सुद्धा तुमच्याच 3.5% मधले लोकांची नावं जास्त आहेत. हे मान्य कराल का? मान्य करतील का? सांगा बरं. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांना त्रास कुणी दिला? पाण्यात गाथा कुणी बुडवली? छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेकाला विरोध कुणी केला? छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्यात वाद लावण्यापासून किंवा साहजिक शाब्दिक मिसअंडरस्टँडिंग करण्यामध्ये कुणाचा सगळ्यात मोठा हात आहे? अनाजी पंतांनी काय चाली खेळल्यात? कोण आहेत ही लोक? इतिहासातून अजून थोडं पुढे येऊया. रायगडावर वाघ्या कुत्रा बसवणारा सुपीक डोक्यातली कल्पना कुणाची आहे? कोण आहे तो गडकरी? छत्रपती शिवाजी महाराजांची पाठ्यपुस्तकातून कुठंही सोशल मीडियात सुद्धा बदनामी करणारे कोण आहेत? सगळी ब्राह्मण आहेत. पुरंदरेंपासून तुमचा कोरटकर असेल, सोलापूरकर असेल, छिंदम असेल, किंवा अजून कित्येक उदाहरणं सांगायची, कालच्या कुलकर्णी पर्यंत जो शिवसृष्टीच्या गेटवर लघुशंका केली, ही कोण आहे? मान्य आहे, तुम्ही बुद्धिमत्तेच्या जोरावर, अहो आमच्या आईबापांनी आमच्या पोरांना आम्हाला खारी खोबरं बदाम पिस्ते दिले नाहीत, पूजा अर्चा घरात घातली आणि तुमच्या लोकांना दिले. त्या बदामाच्या जीवावर, त्या काजूच्या जीवावर, त्या पिस्ताच्या जोरावर बुद्धिमत्ता तुमची वाढली, आमच्या लोकांची नाही वाढली. आमच्या लोकांची आजही पोट पाठीला चिटकलेली आहेत, संघर्ष करतायत. तुम्ही म्हणताय मम म्हणा, आमची लोक म्हणतायत. आमच्या पोरांच्या हातामध्ये तुमच्यासारख्या काही ठराविक राज्यकर्त्यांनी आतापर्यंत दगडगाठ, काठ्या, लाठ्या आणि दंगलीत पाठवलं. आमची पोरं स्टडीत नाहीत रमली, आणि जी रमली त्यांनी समाजाकडे पाठीमागं वळून पाहिलं नाही. हा दोष आहे. त्याच्यात तुमचं कर्तृत्व किंवा तुमचा मोठेपणा, तुम्ही तुमच्या संधी मिळाल्याचं सोनं केलं. तुमची लोक तुमच्या लोकांना मदत करतात फडणवीस साहेब. आमची लोक खेकड्यासारखी टंगडे टंगडे घालून खाली पाडण्याचं काम करतात. हा आमचा प्रॉब्लेम आहे, आमच्या लोकांचा प्रॉब्लेम आहे. आमची लोक एकमेकांना मदत करतील अशी सुतराम शक्यता नसते, म्हणून आमचे कुठल्या क्षेत्रामध्ये लोक पुढे गेलेली नाहीत, आणि जिथं गेलीत तिथं ते इतरांच्या मुंड्या मोडण्याचंच काम करतात. म्हणून तुम्हाला वाटतं तुमची लोक ग्रेट आहेत, आमची पण लोक ग्रेट आहेत, पण त्यांना संधी नाही मिळत. ती शेतकऱ्याची पोर आहेत, कष्टकऱ्यांची पोर आहेत, कुणब्यांची पोर आहेत, गाव खेड्यात राहणारी 18 पगड जाती 12 बलुतेदार, कधी जातीमध्ये विभागली गेली आहेत, कधी धर्मामध्ये विभागली गेली आहेत. तुम्ही त्यांना एकत्र येऊ दिले नाही तुमच्या आयडिओलॉजीनं. आमच्या पोरांचा, आमच्या लोकांचा, आमच्या माणसांचा काय दोष आहे? पण तुम्ही जे एक वक्तव्य बोललात फडणवीस साहेब, महाराष्ट्रानं अजून सहन केलंय कित्येक तास झालं. छत्रपती शिवाजी महाराजांचा जे काही स्वराज्याचा कारभार आहे कुठल्या चितपावनांनी पुढे घेऊन गेले? उलट स्वराज्यामध्ये कशा पद्धतीनं खो घालण्याचं काम केलं किंवा जे काही वादातीत आहे. अहो, शाहू महाराजांच्या वेदोक्त प्रकरणामध्ये कुणी विरोध केला होता? आजही धर्मव्यवस्थेनुसार शूद्र ठरवण्याचा फार मोठं पाप कुणी केलं? या लोकांची सुद्धा यादी तुमच्या चर्चेमध्ये आली पाहिजे. मित्रांनो, प्रश्न त्यांचा नाहीये, पण शिवाजी महाराजांचे मावळे, स्वराज्य या सगळ्या गोष्टीवर किंवा महाराष्ट्राच्या अस्मितेवर आमची लोक एकत्रित नाहीत, आमची लोक बोलत नाहीत, आमची लोक भांडत नाहीत, हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम झालाय. म्हणून इतिहास घडवलाय मावळ्यांनी, तो लिहिला नाही, लिहिला फडणवीस साहेब जे सांगतात आपली लोक सगळीकडे ग्रेट आहेत, काही संबंध नाही. इतिहासामध्ये कोंडदेव कुणी घुसडला, रामदास कुणी घुसडला, तुमची लोक प्रवेश केलाय. कधी शिवाजी महाराजांसोबत रामदासांची भेट झालेल्याचा इतिहास नाही. मग कसं काय तुम्ही म्हणता की ते ग्रेट आहेत? असू शकत नाहीत. पण तरी सुद्धा तुम्ही ते ठरवलंय, हे तुमचं मत आहे. राज्याचे प्रमुख आहेत, होय तुम्ही 3.5% आहात, पण तुम्ही तुमच्या विचारधारेने इथल्या 96-96.5% बहुजनांवर वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या तुम्ही राज्य कारभार करत आलाय. आमची लोक वेड्यात निघाली आहेत, हे आमचं दुर्दैव आहे. बांधवांनो बघा, चितपावन ब्राह्मण संघाच्या कार्यक्रमामध्ये ज्या पद्धतीनं सन्मान्य मुख्यमंत्री महोदय बोलले, खर तर त्याचं वाईट वाटून घेण्याची गरज नाही. तुम्हाला दूध ढवळायला लावलं आणि ते साखर झाले, पण लक्षात घ्या, हीच साखर लोकांना शुगर डायबिटीज झालाय, आम्हाला या साखरेची गरज नाही. लोकांच्या विचारांमध्ये गोडवा राहिलेला नाही. समाजामध्ये मीठ टाकण्याचं किंवा तेढ निर्माण करण्याचं काम कुठली विचारधारा या समाजात करते? साखर जास्त खाऊन काय करणार? आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही म्हणताय एकूण 10 लोकांमध्ये 2-3 लोक आपले असतात. 10 लोक आमची जरी गेली तरी ते आमच्यासाठी काम करत नाहीत, म्हणून ते 10च एकमेकांच्या टांगड्या टांगड्या घालून तुमची मधीच कशी 3 घुसतात 4 घुसतात कळत नाही. नाहीतर आमची सगळी आज टॉपचे हिरो टॉपचे क्षेत्रामध्ये एक नंबरला असते, परंतु दुर्दैव असं आहे ते तिथपर्यंत पोहोचत नाहीत किंवा पोहोचू दिले जात नाहीत, संधी दिली जात नाही. साधा आमचा एखादा निर्माता असेल, दिग्दर्शक असेल, कलाकार असेल, किंवा अजून कुठलाही त्याच्याकडे जो कलात्मक गुण असेल तो जर काम करत असेल, त्याला दाबलं जातं, संधी दिली जात नाही किंवा त्याला बाजूला काढलं जातं. चांगला चित्रपट काढला तर थिएटर मिळू न देणारी माणसं आहेत तुमच्याकडं. सगळ्या क्षेत्रात तुमचीच माणसं आहेत, तुम्ही त्यांना आधार देताय म्हणून. पण शिवाजी महाराजांचा चित्पावन कुठल्याही ब्राह्मणाने अजिबात स्वराज्याचा कारभार पुढे ताकदीनं घेऊन गेल्याची नोंद नाही. उलट जी काही शिवशाही होती ती पेशवाईमध्ये संपवण्याचं काम कोणी केलं याचा सुद्धा इतिहास आहे आणि महाराष्ट्र हे जाणतोय. शिंदे होळकरांच्या पराक्रमामुळे तरी अटकेपार तिकडं लढाई करण्याची तरी हिंमत दाखवली, अन्यथा तुम्ही काय केलं होतं किंवा काय केलंय उभा महाराष्ट्र माहितीये. वेडात मराठे वीर फक्त सात नव्हते, एक साथ जर असते, ताकदीनं जर असते तर इतिहास घडला असता. पण परत मुद्दा तिथंच येतो, आमची लोक गाफील राहतात. म्हणून त्यांचं हे वाक्य त्यांच्या लोकांसाठी जरी प्रेरणादायी असलं तरी ते आपल्या लोकांसाठी तितकं भूषावह नाही. म्हणून बांधवांनो आता तरी एकत्र या, हे सगळे ब्राह्मणी काव्य समजून घ्या. सत्तेवर 2.5 वर्ष नव्हते हेच फडणवीस साहेब, तर त्यांच्या सौभाग्यवतींनी सांगितलं वहिनींनी की ते रात्री बाहेर निघायचे वेषांतर करून आणि पहाटे घरी यायचे. याचा अर्थ त्यांनी एक काही जिल्ह्यातला एक सुद्धा प्रस्थापित नेता नीट ठेवला नाही. त्याच्या मागे ईडी, सीबीआय वेगळे वेगळे भुंगे लावले, अख्ख्या महाराष्ट्राला धुवून काढलं. सगळे महाराष्ट्रातली सगळी घराणी, सगळे प्रस्थापित नेते आज फडणवीसांच्या पायापाशी बसतात, त्यांचं पाणी भरतात. ते का ग्रेट नसतील, का ग्रेट नसावेत? आमचीच लोक स्वाभिमान घाण ठेवून त्यांच्याकडे पाणी भरतात आणि त्यांना ग्रेट म्हणतात. हे आमचं अस्तित्व आहे. म्हणून बांधवांनो जागे व्हा. 96%, 96.5% किंवा तमाम बहुजनांची ताकद काय ती दाखवण्याची वेळ आली. अन्यथा हे असंच बोलत जातील. त्यांनी बोलावं, त्यांना तो अधिकार आहे. पण आपण एकत्र आलो तर बिघडलं कुठं? हा माझा या व्हिडिओ मागचा एक प्रामाणिक उद्देश होता. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.